अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात मागील वर्षी पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या कार्यक्रमाअंतर्गत पर्यवेक्षकांना देय असलेल्या मानधन रकमेत कोपरगाव तहसील कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने वरिष्ठांच्या संगनमताने तब्बल 6 लाख रुपयांचा बोगस बिल काढून लाखोंचा भ्रष्टाचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात संबंधित कर्मचाऱ्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र सहीचा अधिकार असलेल्या अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, सामाजिक कार्यकर्ते संजय काळेंनी माहितीच्या अधिकाराअंतर्गत मागितलेल्या माहितीद्वारे हा घोटाळा उघडकीस आला आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये नुकताच गुन्हा दाखल झाला आहे. मात्र संबंधित दोषींवर अद्याप कारवाई न झाल्याने पाणी कुठं मुरतंय असा संशय व्यक्त होत आहे. मागील वर्षी 25 फेब्रुवारी रोजी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशानुसार कोपरगाव तालुक्यातील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी, 25 पर्यवेक्षक यांच्या 2 वर्षाच्या मानधनासाठी 24,000 रुपये प्रत्येकीप्रमाणे एकूण 6 लाख रुपये निधी कोपरगाव तहसीलदार यांच्या नावे प्राप्त झाला होता. 26 जून 2023 रोजी कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांनी सदर निधी RTGSद्वारे वरील लाभार्थ्यांच्या खात्यावर पाठवलाही. इथपर्यंत हे प्रकरण ठीक वाटते. मात्र येथूनच खऱ्या गोंधळाला सुरुवात होते. उल्लेख केलेले सर्व BLO यांची यादी तहसील कार्यालयातील राहुल साहेबराव शिरसाट या तत्कालीन महसूल अधिकारी याने तयार केली. यादीचे वैशिष्ट्य म्हणजे यातील बरेच BLO लाभार्थी हे एकाच कुटुंबातील आहेत, तर एकाच लाभार्थ्याच्या खात्यावर 2-3 वेळा 24,000 रुपयांच्या रकमा जमा झालेल्या आहेत. काही BLO लाभार्थी गृहिणी आहेत, तर एक BLO लाभार्थी चक्क महिला पोलीस कर्मचारी आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना शासकीय कामासाठी दोनदा मोबदला कधीपासून मिळायला सुरुवात झाली आहे, हे आता लाभार्थी महिला पोलीस कर्मचारी किंवा वरील भ्रष्टाचारीच सांगू शकतील. सदर कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल झाला आहे. मात्र सहीचा अधिकार असलेल्या तहसीलदारावर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कोपरगावचे तहसीलदार संदीप भोसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पर्यवेक्षकांचे 6 लाख रुपये नातेवाईकांच्या आणि मित्रांच्या नावावर वर्ग केले. 30 नोव्हेंबर 2023 रोजी मी माहिती अधिकारात या पैशाचं काय केलं अशी माहिती विचारली असता ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. तहसीलदारांच्या सहीने खासगी लोकांच्या खात्यावर हे पैसे जमा केले गेले. हा भ्रष्टाचार आहे. या अनुषंगाने मी कोपरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की या भ्रष्टाचारी लोकांवर कारवाई करावी. त्यानंतर शहर पोलीस ठाण्यात राहुल शिरसाट या नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला. मात्र त्याची सही कोठेही नाही. सही तहसीलदारांची असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा मी उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी म्हटले आहे.
महाराष्ट्र शासनाच्या निवडणूक आयोगाने कोपरगाव येथील तहसील कार्यालयामध्ये BLO म्हणजे केंद्रस्तरीय अधिकारी, BLOचे पर्यवेक्षक यांना जे 12,000 रुपये प्रतिवर्ष मानधन आहे, या अनुषंगाने 25 लोकांचे 2 वर्षाचे 6 लाख रुपये पाठवले होते. तहसीलदार संदीप भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांनी हे संपूर्ण 6 लाख रुपये नातेवाईकांच्या मित्रांच्या नावावरती वर्ग केले. या संदर्भात माहिती अधिकारामध्ये 30/11/2023 रोजी मी प्रश्न विचारला की या पैशांचा विल्हेवाट कसा लावला, तर तहसीलदारांनी हे पैसे शासनाच्या खात्यावरती जमा केले, परंतु ज्या लोकांचा काहीही संबंध नव्हता, ज्यांचा कुठल्याही प्रकारची ह्या निवडणूक प्रक्रियेशी संबंध नाही, अशा लोकांच्या खात्यावरती 25 लोकांच्या खात्यावरती 6 लाख रुपये वर्ग केले गेले. तहसीलदारांच्या सहीने हे पैसे खाजगी लोकांच्या खात्यावरती जमा केले गेले. हा झाला भ्रष्टाचार. या भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये मी फिर्याद दिली की ह्या प्रकरणामध्ये जे भ्रष्टाचारामध्ये हा पैसा लुटण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे असे तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा जो कुठला अधिकारी असेल त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. या अनुषंगाने प्रांताधिकारी यांनी चौकशी आयोग नेमला आणि चौकशी केल्यानंतर निष्पन्न झालं की हे खाजगी अकाउंटवरती हे पैसे गेलेले आहे आणि दोषी ठरवून राहुल शिरसाट नावाच्या एका कर्मचाऱ्यावरती त्यांनी ठपका ठेवला. परंतु वास्तविक त्या राहुल शिरसाटचा कुठल्याही प्रकारे त्या प्रकरणामध्ये त्याची सही कुठं अडकलेली नाही. हे पैसे ट्रान्सफर करण्यामध्ये केवळ आणि केवळ तहसीलदार यांची सही आहे. तहसीलदारांनी कुठल्या प्रकारची खातरजमा न करता 7वा वेतन आयोग घेऊन देखील शासनाचे पैसे खाजगी माणसाच्या नावावरती ट्रान्सफर करून हा एक मोठा षडयंत्र गुन्हा केलेला आहे. अशा प्रकारे किती गुन्हे घडत असतील हे माहीत नाही. काल पोलीस स्टेशननी मला समजपत्र दिलं आणि समजपत्रात सांगितलं की आम्ही शिरसाट यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासाअंती निष्कर्ष आढळून आल्यास आम्ही तहसीलदारांवर देखील गुन्हा दाखल करणार आहे. या अनुषंगाने जर येत्या 15 दिवसामध्ये तहसीलदारावरती गुन्हा दाखल झाला नाही तर मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहे आणि या भ्रष्टाचार प्रकरणी तहसीलदार, नायब तहसीलदार आणि अन्य कोणी जे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्या सर्वांवरती गुन्हे दाखल व्हावेत म्हणून याचिका दाखल करणार आहे.